हाय.
हाय.
बघा, आता हा माल आलेला आहे, याचा ह्या ड्रेसचा माल आलेला आहे. काय म्हणते मग याला आता वरता ठेवतो.
हो, जाय ठेवून दे वरता ड्रेस.
कसे वाटते?
काढून टाक एक ड्रेस, प्रिंट चांगली आहे. काहून?
जेवण कर ना बाळा.
कायची भाजी आणली आहे?
पोपटची भाजी आणली आहे. पोपटचे दाणे.
मी काही खात नाही ते पोपट पोपट.
उपाशी.
राहू दे उपाशी मध्ये. ती आई येणार ना, त्या आईला कंप्लेंट करतो, पोराला उपाशी ठेवते म्हणून.
आता माहित नाही, आईचाही फोन आला नाही, तर फोन लावले नाही, आला नाही तिचा फोन.
येणार ना ती, कंप्लेंट करायची आहे पहिले.
हा. बस.
चांगला मारला होता तुला, चांगला पट्टा पट्टा दंडाने मारायला लागेल. चांगला मार म्हणते. पाय तो मारते नाही मारत. ते तर तुझी साईड घेणार. अरे बापू, वा चांगलीच आ, वा चांगलीच करतं. तू केलं ओके मागं पडणार. तिला किती काय म्हणणे, ते ती साईड घेणार.
जेवण तर कर.
करतो.
कर ना तर.
मला काय पाहिजे?
जा ना मग, तुला कुठे जायचं आहे तर.
घुमाले.
तर मग जेवण तर कर.
सांभाळते ना दुकान पूर्ण एकटी, मग का फायदा?
तू जसं काही येऊन राहिलं तर सांगून राहिलाय, नाही तर मी दुकान पाहतच नव्हते.
नाही.
तुझ्या हाताखाली काम करतो मी.
मग?
तू माझ्या हातात. झालं, लग्न पण संपला आता. एकच लग्न होता, झाला.
2024 मध्ये एकच लग्न भेटला.
हळदीचाही कार्यक्रम झाला, लग्नही झाला, सर्व झाला. आता पुढच्या वर्षी लग्न.
कोणाच्या पुढच्या वर्षी जुने?
आता माहिती नाही, आता कोणाचं लग्न आहे काय समजेना.
पण 24 मध्ये एकच लग्न भेटलं, बेकार झालं.
24 मध्ये दोन लग्न झाले.
दोन कोणाचे झाले?
अरे नाही रे, दोन कसे, खूप सारे कार्यक्रम झाले.
लग्न म्हणता लग्न.
चल ठेव, जेवण कर बरं. हाय.
हाय.
काय <laughs> म्हणते, साई सोबत आली?
हो, साहिल सोबत आली ना.
साहिल आला होता घ्या.
5:30 वाजता सांगितलं होतं.
हा.
तर 5:30 वाजता आला तो बरोबर, लवकरच.
हो.
हो, तर मग मी आली. हो.
चांगलं. मग आता आली, आरचीने चहा वगैरे केला?
हो, आली तर चहा मांडू का म्हणते. तर मी म्हणलं, चहा आताच नाही, मग मांडशील बाई म्हटलं. तर मी म्हटलं, साहिलले लागते का? तर हो म्हणते, साहिलले लागते, तर मग मांड म्हटलं. अरे बाई, याने पोरगीनं खूप भरके चहा दिस ना बाई यानं.
अरे बापरे, एवढा दिला का गं?
मोठं जात गप आहे, मोठं जात गप आहे ना गो.
हा.
थोडंसं देती ना, खूप देतो चहा न मग.
हा, तर मग?
कोटियो लागे मग.
हा.
मग काही नाही. अर्धा अर्धा कप, अर्धा अर्धा कप दिलं पाहिजे.
एवढं ते हा, अर्धा अर्धा थोडसा कोणत्या कपात दिला म्हणजे केवढा?
मोठावाला एवढं कप.
तो पांढरा.
हा.
हो, ओली होऊन आणते.
नाही, म्हणजे तिकडून नाही का?
हा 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 हा.
हो, मोठं आहे ना मग पसरतो ओके ना, भरके दिस होती.
हा, हा हा.
हो.
तर चाय नाही झाला का तिकडे?
चहा बापा, आपण सकाळ किती चहा होईल नाही, मार पिते चहा होईल नाही. तुम्ही नाही.
हळद वगैरे केली काही बघा, पिवळे पिवळे हात दिसते मस्त.
हा, हळद केली. हो, पिवळा पिवळा निंगीस नाही व.
हा.
तोंड कोण निंगे लागल तर.
हो का, तोंडाला लावली होती?
हा, तोंड लागेल मार होत होतो तर ह्या हातातली नाही निघला गड्या.
आता
निघन तो निघन तर मग चहा होते, चहा दोन तीन वेळा दुपारी तवाच पेलो मी.
हा.
मग मग आता हे जेवण गिन झाला, आता ह्या साईल आला तर वाचत होतो चहा. आता तिथं राहिली असती तर मग हे कोणी पेते चहा तर भेटतेस. तर आता इथं आली तर आरतीले म्हटलं का मग करशील बा, तर साईले लागत असेल तर कर बा, तर साईले लागते म्हणते तर कर म्हटलं मग.
हो बापा, तो म्हणे ना चहा पिऊन देतो.
हा. तर मग कर म्हटलं, देशील म्हटलं थोडं.
चहा पाहिजे म्हणे. साहिल म्हणे मी आईले आणायला जाईन तर आरचीला चहा मांडायला लागेल.
हा. हा, तर मग थोडंसं चहा दिसो ना, थोडसा देशील म्हटलं मले, दिसो ना चांगला भरून.
हो का?
भरून दिलं.
काय म्हणते आरची?
आरची.
आरची.
तर दिसो ना मग. मग पण यो तोच देत होती, मी तोच बी नको देऊ, राहू दे तोच म्हटलं. तर म्हणते घे ना घे ना म्हणते, लहानशीच काय म्हणते, दे म्हटलं. दे म्हटलं तर दिली, तोच घेतला एक.
बघा आरची. तू का बरं असं तोंडावर हात ठेवते का?
असंच लाज वाटते.
हो का, खूप लाज वाटते. आरचीला लाज वाटते. बघा आता कुठं न्याव हिचा न्याय आता. असं आहे आरची. झाला आरची पेपर?
बाकी आहे दोन.
दोन पेपर व्हायचेच आहे अजून?
एकच बाकी आहे.
एकच बाकी आहे?
म्हणजे कोणी वर्ग मग या?
12वीमध्ये.
12वीमध्ये येतं पेपर, आखरी को पेपर आहे का मंदात होती ते?
नाही, असेच असेच आहे टेस्ट.
हो का? आता चांगला अभ्यास करत जा, मार्क घे. ते तानी देखोला बोलीस होती खबर गयो ना मला.
चला. हा, हा.
आलो मोबाईल दिसत होती.